तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Malhar Koli Mahadev कोळीजात प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरून धाडस संघटनेचे जिल्हाध्यक्ष व इतर लोकांनी सिल्लोड उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनातील टेबलावर चक्क विंचू सोडले. हा प्रकार सोमवारी 2 जून रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडल्याने उपविभागीय कार्यालयात एकच खळबळ निर्माण झाली. माहिती मिळताच शहर पोलिसांनी धाव घेत या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतले. दरम्यान अचानक उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनात विंचू सोडल्याने कार्यालयात एकच धावपळ उडाली. या प्रकरणी आकाश पाडळे, राजू दांडगे, अनिल दांडगे आणि एक अनोळखी व्यक्ती यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजिंठा डोंगर रांगेत कोळी मल्हार कोळी महादेव समाज मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे. या जमातीला भारतीय संविधानाच्या कलम 442 नुसार आरक्षण अधोरेखित केलेले आहे. 1976 पासून या जमातीला विनाअट जातीचे प्रमाणपत्र अगोदरच्या अधिकाऱ्यांनी निर्गमित केलेले आहे. मात्र आता अनुसूचित जमातींना पूर्वीचा पुरावा देण्यासंदर्भात टिप्पणी करून प्रशासन अर्जदारास जातीचे जात प्रमाणपत्र देण्यापासून वंचित ठेवत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. जात प्रमाणपत्र मिळत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप करीत अचानक सोमवारी संघटनेच्या दोन पदाधिकाऱ्यांना उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनात प्रवेश करीत टेबलावर विंचू सोडून आंदोलन केले. या अनोख्या आंदोलनाची परिसरामध्ये जोरदार चर्चा होत आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, सिल्लोड.
अधिकारी JDM Sillod यांच्या कार्यालयामध्ये, यांच्या कॅबिनमध्ये आज विंचू सोडण्यात आले आहेत. आणि या प्रशासनाला, शासनाला देखील सांगू इच्छितो की आमच्या आदिवासी बांधवांना तुम्ही संविधानिक अधिकारापासून वंचित ठेवू नका. आमचा जो संविधानिक अधिकार आहे, त्या संविधानिक अधिकारामार्फत आम्हाला जे जातीचे प्रमाणपत्र दिले जाते, संविधानात तर तरतूद आहे, परंतु इथल्या अधिकाऱ्यामार्फत भ्रष्टाचार करून 20-20, 25-25 हजार रुपये घेऊन प्रमाणपत्र दिले जाते. आम्ही वारंवार JDM साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना देखील तक्रार केली आहे की या कार्यालयाअंतर्गत अनेक दिवसापासून भ्रष्टाचार होत आलेला आहे. आमची मागणी एकच आहे की जात प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळालं पाहिजे, नेहमीच मिळालं पाहिजे. आमच्या हजारो शेकडो विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद झालं आहे फक्त या जात प्रमाणपत्रामुळं. वारंवार आम्ही जात प्रमाणपत्राची मागणी करतोय, परंतु जात प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळत नाही. या कार्यालयाअंतर्गत वारंवार भ्रष्टाचार होत आले आहेत. इथलं जे प्रतिनिधित्व आहे, इथले जे अधिकारी आहेत, हे इथल्या राजकीय स्थानिक लोकांच्या दबावाखाली येऊन जातीचे प्रमाणपत्र हे घेत नाही. आम्ही वारंवार मागणी केली आहे की आमच्या आदिवासी बांधवांना जात प्रमाणपत्र हे सुलभतेने द्या. एक आदिवासी महिला आहे सोयगावमधली, ती महिला तर म्हणाली अक्षरशः की माझा नवरा मेलेला आहे, माझ्या दोन मुलांचं हे जात प्रमाणपत्र तुम्ही काढून द्या, माझं मंगळसूत्र विक्री करून मी तुम्हाला पैसे देत्या. परंतु इथले निर्लज्ज अधिकारी तरी सुद्धा या कोणत्याच कामाची दखल न घेता यांचा मनमानी कारभार चालू आहे. 20-20, 25-25 हजार रुपये देऊन प्रमाणपत्र देणं चालू आहे. हे माझ्याकडे जवळपास 15 प्रमाणपत्र आहेत. हे प्रमाणपत्र याच कार्यालयानं दिलेले आहेत.
तेव्हा पण आम्ही जवळपास 12 दिवसाचं आंदोलन केलं. या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, तुम्ही वारंवार आंदोलन करा तेव्हा आम्ही तुम्हाला 2-5 प्रमाणपत्र देऊ. तुम्ही आम्हाला वारंवार प्रमाणपत्र का देत नाही? सगळ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र का देत नाही? ही आमची मागणी आहे. जेव्हा यांना 20-20 हजार रुपये दिले जातात तेव्हा हे प्रमाणपत्र देत्या. इथं जातीवाईज प्रमाणपत्र आहे मित्रांनो. राजपूत समाजात जर कोणी आलं तर त्याला 12,000 रुपये घेतले जातात. भील समाजात आलं तर त्याच्याकडून 12,000 रुपये घेतले जातात. कोळी समाजात आला तर 15,000 रुपये घेतले जातात. कुणबी मराठी समाजात आला तर 15,000 रुपये घेतले जातात. मित्रांनो, या अधिकाऱ्यांवर आम्ही कारवाईची देखील मागणी केली आहे. त्यांना वारंवार विनंती करून सांगू इच्छितो 3 महिन्यापासून की आमच्या शैक्षणिक विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका. आम्ही त्यांना 3 ते 4 वेळेस निवेदन दिले, परंतु आम्हाला त्याचं लेखी उत्तर मिळालं नाही. त्याच्यानंतर आमची चर्चा सुद्धा झालेली नाहीये. यांच्याकडे 2 अधिकारी आहे मित्रांनो, एक देशमुख नावाचा आहे आणि एक बावस्कर नावाचा आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांनी हे जवळपास प्रत्येक जो पण अर्जदार येईल त्याची मांडवली ही पलीकडच्या गल्लीमध्ये त्या बोळामध्ये केल्या जाते आणि एक टपरीवाला आहे, त्या टपरीवाल्याच्या माध्यमातून यांची आर्थिक मांडवली होती, नंतर इथं प्रमाणपत्र दिलं जाते.